शाळेतील शिक्षक गुरुप्रमाणे असून त्यांचा आदर करावा, परंतु अलीकडे हे लुप्त होत चाललेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती शिक्षक दिनादिवशीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ सध्या सगळ्यांचं लक्ष वेधत आहे. सध्या शाळकरी विद्यार्थ्याचा समोर आलेला व्हिडिओ इंटरनेटवर चांगलाच धुमाकूळ घालत आहे. या व्हिडिओमध्ये शाळकरी मुलगा आपल्या शिक्षिकेच्या पायावर फूल ठेवत त्यांचा आशीर्वाद घेताना दिसत आहे. मग शिक्षिका विद्यार्थ्याला आशीर्वाद देतात आणि त्याला उभं करतात आणि प्रेमाने मिठी मारतात. आजच्या काळात अशी मुलं क्वचित पाहायला मिळतात, ज्यांच्यात मूल्य संहिता भरलेली असते. हा व्हिडिओ व्हायरल होत असून अनेकांचं मन जिंकत आहे. तर वाढती लोकसंख्या आणि वाढतं मुलांचं कॉम्पिटिशन यामध्ये असे संस्कार लुप्त होत चाललेले आहेत. तर शिक्षणाबरोबर मुलांवर चांगले संस्कार हे झालेच पाहिजेत, अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स सध्या सोशल मीडियावरती येऊ लागलेले आहेत.